नमस्कार, मी युवराज जाधव. सर्वप्रथम आपल्याला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी आपल्याला सुख, समृद्धी, भरभराटीची आणि आनंदाची जावो. ही दिवाळी आपल्या आयुष्यामध्ये आनंदमय, जशी पणती ज्योत असते तसेच ही आपल्या प्रकाशमय हो, ही मी सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. आणि आपण दिवाळी हा सण गेले पंचवीस हजार वर्षापूर्वीपासून साजरा करतोय, कारण की ज्यावेळेस प्रभू रामचंद्र चौदा वर्ष वनवास करून आले होते त्यावेळेस सर्व म्हणजे अयोध्यामध्ये आणि इतरत्र सगळीकडं दिव्यांमय प्रत्येक ठिकाणी दिवे लावून त्यांचं स्वागत करण्यात आलं आलं होतं. त्याच पद्धतीने त्यापासून दिवाळी हा सण सण साजरा करण्यात आला. आज हा सण साजरा करण्यासाठी आपल्या तळागाळापासून गरिबातला गरीब आणि श्रीमंतातला श्रीमंत ही सर्व लोक ही गुण्यागोविंदाने दिवाळी हा सण साजरा करतात. मी आपल्याला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसंच आमचे मार्गदर्शक आधारस्तंभ केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्यातर्फे सुद्धा मी सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.